नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण इतिहासाविषयी काही प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? A Chalukya, B Pallava, C Maurya, D Rashtrakuta. योग्य उत्तर आहे डी राष्ट्रकूट. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? ए ऋग्वेद, बी अरण्यके, सी त्रिपिटक, डी एन ए अकबरी. योग्य उत्तर आहे सी त्रिपिटक. रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? A Surdas, B Kalidas, C Tulsidas, D Virdas. योग्य उत्तर आहे सी तुलसीदास. बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? A Hasan Gangu, B Qutubuddin, C Adilshah, D Mahmud Gawan. योग्य उत्तर आहे ए हसन गंगू. बक्सारची लढाई कधी झाली? ए तेवीस जून सतराशे सत्तावन्न, बी तेवीस जून सतराशे चौसष्ट, सी बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट, डी बावीस ऑक्टोबर सतराशे सत्तावन्न. योग्य उत्तर आहे सी बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट. मुंबई ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? A Portuguese, B French, C Dutch, D Mughal. योग्य उत्तर आहे ए पोर्तुगीज. ईस्ट इंडिया कंपनीची पहिली फॅक्टरी भारतामध्ये कोठे स्थापन झाली? A Surat, B Mumbai, C Kolkata, D Nagpur. योग्य उत्तर आहे ए सुरत. महात्मा गांधी यांनी खेडा सत्याग्रह कोणाच्या पाठिंब्यासाठी केला? ए मिल मालक, बी शेतकऱ्यांसाठी, सी जमीन मालक, डी कामगारांसाठी. योग्य उत्तर आहे बी शेतकऱ्यांसाठी. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण? A Baba Amte, B Maharshi Karve, C Acharya Vinoba Bhave, D Mahatma Gandhi. योग्य उत्तर आहे सी आचार्य विनोबा भावे. धारासना सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? A Kurban Hussain, B Mahatma Gandhi, C Maulana Azad, D Sarojini Naidu. योग्य उत्तर आहे डी सरोजिनी नायडू.
भारतीय सिव्हिल सेनेचा जनक कोणास म्हणतात? A Dalhousie, B Lord Minto, C Cornwallis, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी कॉर्नवॉलिस. वायव्य सरहद्द प्रांत कोणी निर्माण केला? A Lord Dalhousie, B Lord Curzon, C Lord Linlithgow, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बी लॉर्ड कर्झन. अठराशे सत्तावन्न मधील रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? A Kolhapur, B Pune, C Nashik, D Ahmednagar. योग्य उत्तर आहे बी पुणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? ए एकोणीसशे सत्तावीस, बी एकोणीसशे चोवीस, सी एकोणीसशे अठ्ठावीस, डी एकोणीसशे सव्वीस. योग्य उत्तर आहे ए एकोणीसशे सत्तावीस. संत गाडगेबाबा यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? ए वीस जानेवारी अठराशे एकोणनव्वद, बी बारा डिसेंबर अठराशे एक्क्याण्णव, सी तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर, डी चौदा नोव्हेंबर अठराशे सत्तावन्न. योग्य उत्तर आहे सी तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर. चितगाव येथील शस्त्रागारावरील हल्ल्याची योजना कोणी आखली होती? A Rajguru, B Surya Sen, C Sukhdev, D Ramprasad Bismil. योग्य उत्तर आहे बी सूर्यसेन. डॅश हे क्रांतिकारक चाफेकर बंधूंचे जन्मस्थान आहे. A Chinchwad, B Pimpri, C Loni, D Khed. योग्य उत्तर आहे ए चिंचवड. कलेक्टर जॅक्सनचा वध करणारे क्रांतिकारक कोण? A Babarao Savarkar, B Udham Singh, C Madanlal Dhingra, D Anant Laxman Kanhere. योग्य उत्तर आहे डी अनंत लक्ष्मण कान्हेरे. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? A Sardar Vallabhbhai Patel, B doctor T B Cunha, C Swami Ramanand Tirth, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी स्वामी रामानंद तीर्थ. मराठवाडा मुक्ती दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? ए पंधरा ऑगस्ट, बी सव्वीस जानेवारी, सी सतरा सप्टेंबर, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी सतरा सप्टेंबर. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.